नमस्कार मंडळी, welcome to my channel. चला तर आज तर तुम्ही टायटल बघून नक्कीच व्हिडिओवरती क्लिक केला असेल मला माहिती आहे, पण हो ही रेसिपी इतकी टेस्टी आहे ना, तुम्ही जर एकदा बनवून खाणार ना तर तुम्ही अंडा, वडा, पोहे, उपमा तुम्ही सर्व विसरून जाणार, इतकी जाम टेस्टी आहे आणि झटपट बनणारी आहे. तुम्ही सकाळी नाश्त्याला, मुलांच्या टिफिनला पटकन देऊ शकणार अशी ही हेल्दी रेसिपी आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील. पालक बघून जे मुलं तोंड फिरवतात ना ते सुद्धा खाणार आहेत ही रेसिपी. चला त्यासाठी ना मी ते स्वच्छ साफ करून घेतलेला पालक घ्यायचा आहे. जी पालकमध्ये राहिलेली माती असते ना ती पूर्णपणे निघून जायला हवी, नाहीतर आहे ना पूर्ण टेस्ट बिघडेल ना नाश्त्याची. ही तुम्ही टिप नक्की लक्षात ठेवा. आता हा पालक आहे ना आधी चॉप करून घेणार आहोत आपण. तुम्हाला जेवढ्या पालकचे रेसिपी बनवायची आहे ना तुम्ही तेवढंच घ्या. मला जेवढं बनवायचं तुम्ही तेवढंच घेतलेलं आहे. त्यानंतर पालकमध्ये जर थोडासा लसूण असेल ना तर कोणतीही रेसिपी खायची ना मजा वेगळीच होऊन जाते. आता एक छोटंसं बाऊल किंवा एका छोटं पातेलं घ्या. त्यानंतर मी त्यामध्ये ना एक कपभर मी इथं दूध टाकून घेते. एवढं एक कपभरच दूध घ्यायचं आहे, मेजरमेंट एकदम परफेक्ट घ्या. त्यानंतर आहे ना अजून रेसिपीला टेस्टी बनवण्यासाठी आपण एवढी एक छान वस्तू टाकणार आहोत, ती म्हणजे चीज. तुम्ही चीज कोणतंही घेतलं तरी चालणार आहे. जे क्यूब्स भेटतात मार्केटमध्ये छोटे छोटे तुम्ही ते घेतले किंवा हे पण घ्या, कोणतंही चालेल. आता यामध्ये ना मी एक चमचा तूप टाकून घेते. तुमच्याकडे जर बटर असेल तर तुम्ही बटर पण टाकू शकता. आता मी आत्ताच एवढं फ्रेश ना तूप बनवलेलं होतं म्हणून मी तेच यूज केलेलं आहे. आता यांना सर्व पदार्थांना मिक्स करून घेऊया. बटर टाकल्यामुळे ना एखाद दोन मिनटं असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ते पातेल्याला किंवा वाटीला चिटकायला नको. आता एवढ्याच पदार्थांपासून चला आपण सुंदर टेस्टी नाश्ता बनवूया. एक छोटासा पॅन, कढाई तुम्ही काही ठेवू शकता. फक्त अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे मंडळी. थोडं जिरं टाकून घेतलेलं आहे फ्लेवरसाठी. कापून घेतलेला लसूण आणि पालकसुद्धा इथं टाकून घेणार आहोत. इथं हळदी वगैरे काहीच यूज नाही करायचं आहे. पालकला इथे थोडंसं मऊ करून घेऊया एखाद दीड मिनटं, जास्ती नाही. नॉर्मल थोडासा पालक असा पालकमधलं एक्स्ट्राचं पाणी निघालं की मग आहे ना याच्यामध्ये थोडंसं मी अर्धा चमचा इथं लाल तिखट टाकते. तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली तरी चालणार आहे. मी टेस्टसाठी लाल तिखट टाकलेलं आहे, पेस्ट नाही टाकलेली मिरचीची, कारण ज्या मिरच्या होत्या ना माझ्याकडे त्या खूप तिखट होत्या, मग मुलं खात नाही म्हणून मी थोडासा मसाला टाकला त्याऐवजी. आता जे आपण दुधामध्ये चीज टाकून घेतलेली पेस्ट होती ना ती यामध्ये ओतून घ्यायची आहे. मी ते सर्व ओतून घेतलेलं आहे आणि याला लो गॅसवरती ती सर्व प्रोसिजर करायची आहे. काही नाही, दोन ते तीनच मिनटं लागणार आहेत तुम्हाला. थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि लो गॅसवरती याला मधून मधून ना ढवळत राहायचं आहे आणि याला इथं घट्टसर बॅटर आपल्याला इथंही तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ही जर रेसिपी रेस्टॉरंटला खायला गेला ना तुम्हाला सांगते त्यांची इतकी रेट असतात ना, पण घरी तुम्ही एकदा जर नक्की ट्राय करा, इतकी जाम भारी बनते ना. तुम्ही वडापाव, सँडविच, समोसा विसरणार. तुम्ही फक्त माझ्या सांगण्यावरून एकदा तरी ही नक्की रेसिपी नक्की करून बघा.
आता बघा, दोन ते अडीच मिनिटांनंतर त्या एवढं घट्टसर झालेलं आहे. मी तर गॅस बंद करते, कारण आपल्याला या बॅटरला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. थंड झालं की ते आपोआपच अजून घट्टसर होत जातं. आता मी परत त्याच बाउलमध्ये काढून घेतलं जास्ती भांडे भरण्यापेक्षा, आणि हे थोडं नॉर्मल रूम टेम्परेचरवर सुद्धा आलेलं आहे आणि थंड झालेलं आहे. त्यानंतर ब्रेडचे स्लाइस घ्यायचे आहेत. तुम्ही कोणतेही ब्रेड घेतले तरी चालणार आहे. यामध्ये आपण जे पावभाजीबरोबर ब्रेड खातो ना पाव, तुम्ही ते पाव घ्या किंवा कोणतेही घ्या, तुमच्याकडे जे असतील तुम्ही ते घ्या. आता ह्यावरती आहे ना हे बॅटर लावून घ्यायचे, ना कुठली हिरवी चटणी ना सॉस, काहीच नाही यूज करायचे. फक्त साधं हे बॅटर आहे ना ब्रेडला लावून घ्यायचं आहे आणि थोडीशी लेयर्स आहे ना मोठी राहू द्यायची आहे. बॅटर भरपूर सारं टाकायचं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं हे टाकू शकतात. अशाच प्रकारे जेवढे बॅटर आहे ना तेवढे इथं ब्रेड तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही याला फ्रीजला आहे ना दोन दिवससुद्धा ठेवू शकतात, म्हणजे तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही पटकन ब्रेडला लावून हा नाश्ता घरच्यांना सर्व करू शकता. तुम्ही ब्रेडच्या दोघी स्लाइसला तूप लावून घ्या किंवा तेल किंवा बटर लावून घेतलं तरी चालणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे थोडंसं ना मी इथं टोस्टरवरती ब्रेड टोस्टरवरला अर्धा चमचा तूप लावून घेतलं. तुमच्याकडे जर टोस्टर नसेल तर तुम्ही साध्या तव्यावरती केलं तरी चालणार आहे. दोघी साईडला बटर तूप लावून वरून परत थोडंसं अर्धा चमचा तूप टाकून घेते आणि लो गॅसवरती याला दीड मिनटं दोघी साईडने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती कुरकुरीत ब्रेड हवा आहे. आणि चेक करून बघितलं होतं, मध्ये छान त्याला कलर आलेला होता. दुसऱ्या साईडने पण आपण तसंच खरपूस भाजून घेऊया. आणि अशाच प्रकारे मला लागतील तेवढे फ्रेश मी इथं हे सँडविचेस तयार करून घेतलेले आहेत आणि खूप छान मस्त टेस्टी, काय सांगू इतकी भारी टेस्ट लागत होती ना. सकाळी गरमागरम जर चहाबरोबर जर हे असलं ना, काय सांगू मंडळी, एकदम मजाच येते खायची. आणि ऑल सेट आपला हा सँडविचेस तयार झालेले आहेत. आत्ता तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या शेप छोटे छोट्या शेपमध्ये किंवा असाच खाल्ला तरी चालणार आहे. आपण मधून त्याला एक कट देऊन घेऊया, म्हणजे तुम्हाला दिसेल तरी मधून किती छान सारण भरलं गेलेलं आहे. आणि चीज, दूध, पालकमुळे ते इतके पौष्टिक झालेलं आहे ना, आणि तेवढाच फ्लेवरसुद्धा भारी लागतो त्याचा. आता मुलांना काहीतरी वेगळं आणि पौष्टिक द्यायचं असेल तर तुमच्यासाठी खास ही रेसिपी आहे. आणि त्याला अजून छान दिसण्यासाठी ना मार्केटसारखं वरून छान शेव टाकायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चटणीही सर्व करू शकता, पण असंच इतकं छान लागणार आहे. मंडळी, I hope so की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. लहान मोठ्यांचा फेवरेट होईल हा नाश्ता. आणि व्हिडिओ जराही आवडला असेल तर please like, share and subscribe करायला अजिबात विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा Bye.
Kapa matala.